भारती विद्यापीठ प्रशालेचा अनोखा उपक्रम. छत्रपती शिवाजी महाराजांचं चित्र काढावं अशी इच्छा महाराष्ट्रामध्ये प्रत्येक माणसाला एकदा तरी होते. विशेषतः लहानपणी प्रत्येकजण एकदा तरी शिवाजी महाराजांचं चित्र काढतोच. पाटीवर, वहीवर, पुस्तकावर, भिंतीवर वा कुठेही शिवाजी महाराजांचं चित्र काढल्याशिवाय मराठी मुलांचे बालपण साजरं होतच नाही. मग ते जातिवंत चित्रकार असतील, त्यांचे रंग आणि कुंचले महाराजांना विसरणं अशक्यच. शिवाजी महाराजांचं एखादे तरी चित्र न काढलेला लहान मोठा चित्रकार निदान महाराष्ट्रात तरी मिळणारच नाही. जगामध्ये अनेक कलाकारांनी रांगोळी, कोलाज, वाळू, शिल्प अशा अनेक प्रकारच्या माध्यमातून अनेक रेकॉर्ड केलेले आहेत. असाच एक अनोखा उपक्रम रेकॉर्ड भारती विद्यापीठ प्रशाला व ज्युनियर कॉलेज मुंबई शाळेतील विद्यार्थ्यांनी साकारला. दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने पंचवीस तासांमध्ये पंचवीस हजार शब्दात सुमारे बारा बाय सोळा फूट या साईजमध्ये शिवरायांची प्रतिमा भारती विद्यापीठ प्रशालेचे उपक्रमशील कला शिक्षक श्री नरेश लोहार यांच्या संकल्पनेतून विद्यार्थ्यांनी त्यांच्या लेखणीतून लिहून काढली असून छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा केला. आदरणीय बाबासाहेब पुरंदरे यांच्या महाराज या पुस्तकाच्या आवृत्तीमधून छत्रपती शिवाजी महाराज यांचे प्रसंग विद्यार्थ्यांनी व कला शिक्षक नरेश लोहार यांनी लिहिले. हा आगळावेगळा उपक्रम नवी मुंबई परिसरामध्ये व महाराष्ट्रामध्ये प्रशंसनीय झाला. विद्यार्थ्यांना कलेबरोबरच त्यांचं हस्ताक्षर सुधारणं व छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास माहीत असणं आवश्यक आहे, हा त्या पाठीमागील उद्देश आहे. या अनोख्या उपक्रमामध्ये नूतन मिसाळ, गणराज येशी, आर्यन वंडाळे, अर्पिता पाटील, निकिता सातपुते, सरांजली प्रबळकर, रिंकल कातकरी, अनुष्का चिखले, वैष्णवी पाटील, अश्विनी पाटील, सृष्टी बळीप, राधिका इंगळे या विद्यार्थ्यांनी आपल्या सुंदर हस्ताक्षरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचे प्रसंग स्वतः लिहिले. याही अगोदर कला शिक्षक नरेश लोहार यांनी सांगली जिल्ह्यातील कडेगाव तालुक्यात अमरापूर येथे नव्वद किलो तांदळाच्या माध्यमातून सतरा बाय अठ्ठावीस फुटाची शिवरायांची प्रतिमा साकारली होती. तसेच आठ बाय सहा या साईजमध्ये शिवरायांची कोलाज प्रतिमा साकारली होती. या अनोख्या उपक्रमाबद्दल भारती विद्यापीठाचे कार्यवाह आमदार विश्वजित कदम तथा बाळासाहेब भारती विद्यापीठ शालेय शिक्षण विभागाचे अध्यक्ष विजयामाला कदम तथा वहिनी साहेब, शालेय शिक्षण विभाग संचालक Shri S D Kadam sir, Navi Mumbai विभागाचे संचालक श्री विलासराव कदम सर, प्राचार्य श्री बेल्लम आर टी, उपप्राचार्य श्री आर एच कदम यांनी अभिनंदन केलं.